अबे ताने भगवान नामेरो नामदान होयो.
हॅलो. वा वा वा.
हमारो सुभाष महाराज, हमारो मामा सरपंच, हमारो काका वडील गंगा महाराज, हमारो बापूराव भैया, राजू महाराज, सकाराम मामा.
हाव. हाव नी हाव. गंगाधर माऊली, बापराव भिया, राजू महाराज, सकाराम महाराज.
बापू अंगारे नाही छुटलो झाल्या साठ वर्ष सत्तर वर्ष म्हण कोणी काय हरकत जा.
जाय भलाई छोटू करे जाय. हा.
भगवान सरीकी मूर्तीचे बिया.
हा.
कोणी मग हानू कोणी को मामा मग नेमका तोनच करून को कोणी की तुझ बळ्याची करण असो तोन को कोणी मग आधीच लार तो तोन डायरेक्ट के देतो. पण हानू एक सभा मग युट्यूब केरो छू कधी कधी हानू मारसोबत वेरोज करण केरो छू मग तोन कोणी केवाळो. ये ईश्वरी मूर्ती छे केळूही लागत बरोबर छे. हा बापरे खरंच वात राजू ब्या.
हा.
हा उई वात तार खरं छे. सुंदर असो अभ्यास छे हमार मामान बी.
हा.
पण आता ज्ञानेर भांडार छे.
छ छ छ.
आता काही आपलं ज्ञान मांडेवाळ छा.
हाव नी हाव.
अरे आता तो आपल्या जिल्हामच कोणी तो महाराष्ट्रमा ज्ञान छे नी आवडा ज्ञानी बेटे वेरे छे.
हाव नी.
आणि इंदूर उंडाग आपण काही ज्ञान केवाळ छा.
हा.
संत संत उपमा दिने मज पामराशी काय थोरपण
पायीची वान पायी बरीक लागो.
कोणी क ये विद्वान छे,
हा. ब बकळ विद्वान छ.
ये ज्ञानी छे.
हाव नी.
अरे मुकोगत भज्य भागवत करतो ये मुकोगत मुंडाक न लेता होती आजी श्रेष्ठ जर ज्ञान किया तो कुळसोच बिया.
हाव. हाव. आवडा विद्वान छ.
असे चार पाच पुराण मामा पाच दस पुराण मुकोगत पाठ कर मेलो छे.
आणि आपण कोणीतरी कवाली मवाली बोलबालन एक एक कोपरान निकळ जाणो.
असे मार्गे माईन या अशी तडपे माईन बिया कुणशी वाटेन गाडी काढले जाणू मनच कळरो कोणी.
हा.
कारण आज अंगार आमेले छे नी रे. अब मामार वय जवळपास सत्तर वर्षाचं सरपंच साहेब आहे.
हाव नी. हाव.
आणि ये वही माई वर असो भजन मामा तार जवानी तू भजनच कसे की तुझ बेन खरोच क काय वाच बा सोपा शैनी बिया तेरा कोटी पाप कट जाय.
हाव नी. हा हा. छेनी छेनी. भजन कर एक घडी.
वो भजन किदे करना बे ताई टिकरे छे, वो ज्ञान केरे करना ताई टिकरे छे.
हाव नी. हा हा.
बस तुम्हारा हमार काही कत काही छे नी रे म्हण क्या कोणी क कारण भजन केरो छे कोणी क संत महात्मा तो आलडा आलडान के ए मन क्या ये तो दो दिन की जिंदगानी है.
हा हा. हा. हा हा. वा वा वा. हाव नी.
कोणी क कना चलो जाईस येर पतो छे नी रे.
हाव. येर पतो छे नी. आप देखता देखता तेरह दिन वेगे आप मामी चलेगी.
हाव रे हाव
आप कही के आपलो भी नंबर लागे वाळो छे.
कारण भजन केरो बिया तार खोका माई रोबो का एका वरदाय ई झाडे पर रोपांची एक दन छोड जाय.
हाव.
तार खोका माई रोबो का
एक दन वड जाय.
ई झाडे परेरो पंछी एक दन तो
जाय.
हो तार खोका माई रोबोगा
एक दन वड जाय.
ई झाडे परेरो पंछी
एक दन वड जाय.
छोड जाय रे छोड जाय.
छोड जाय.
मार मामी मामान मारे साठ पासष्ट साल सात दिनी रे एक शनेर माई छोडगी एक शनेम पिंजरो ठालो करगी एक शनेम दुसरे हवाली करगी.
हाव रे हावा. छोडगी छोडगी. करगी करगी. हावा.
अवाल हमार महाराज केरो तो भैया कौन गांव से आया प्राणी क्या तेरा नाम रे कोणी क पचकते दी आयचा आयचा कते दी जायवाळचा कत करेचा काही करेवाळचा काही येर वळख शनी रे भिया येर वळख कोणी क तार खोका माई रोबो
हावनी. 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 हाव. हाव. कत जायवाळा हाव. छेनी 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 छेनी. हा हा. एक दन वड जाय.
ई झाडे परे रोपांजी
एक दन
ई पिंजरो टालो रे एक दन मेल जाय
वा भाई वा.
ई पिंजरो टालो रे एक दन जोड जाय रे तार खोका माई रोबो
तारे एक दन वड जाय.
ई झाडे परे रोपांजी
एक दन छोड जाय.
हो एकदम छोड जाय वाला रे
एक दन छोड जाय छान पंधरा वीस जण अंग जात कार्यक्रम मेलोच मामा बाब मामान केरो छू आणि युट्यूब छन तम सेवेन आतच छो.
हाव हाव वा वा
कमीत कमी पाच भाग बोल मेले जाओ मारी एकही भजन बोले कोणती हा.
एकही बोले कोणती कोणी क हा कोणी क आणि बोलेन बी नाही आहे.
हा ओती हमलारचा हाव
अरे बस कवी कत कळच जो कविक्त करतो विये जो लेखन करन आणि कवी नवीन भजन बोलतो विये वो कवी नसता दस दस वर्ष भजन वोज भजन तो बस कतराय बी बोलतो आवच.
कत कळच. वा. भावनी. हा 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 हावनी.
हा कोणी क कारण कधीतरी भिया कोणी क संत तो एवढी हमार मामाने कच हमार भागवतेम कच हमार महाराज आवाल को तिळभर अभिमान मेरू पर्वत आसमान अभिमान न करें चाहे मन क्या ये तो दो दिन की जिंदगानी है.
हा हा वा. कच कच. हाव. हावनी. हाव. न न करेन मिठो दाग बोलन चले जायचे आहे.
ही दिदनेर जिंदगी छे रे कोणी क छोडगी मारी आडी जेर पाच बेटी एक बेटा आज याडी शब्द भुला गोरे भिया कोणी क संत तो एवढी पुराव दिने माय म्हणजे काय असते माय म्हणजे दुधावरची साय असते.
हाव रे हावा. वा वा वा. हाल. हा वनवासी वेगे अब. वा वा वा. हा हा. माय म्हणजे काय असते? दुधावरची साय असते.
हा आणि बाप म्हणजे काय असते कोणी क याडीर किंमत काही छे, बापेर किंमत काही छे, ई सजाय पर कळच, पण सजना कळ जायचे आहे.
हा हा हाव. हाव. छनी. ये चले जाय कळच. वा वा वा.
जन हमार मामा केरो तो जिसके पास नाता है एवढी तो पुराण केरोच, छो शास्त्र चार वेदन अठार पुराण केरेच.
हा हा. वोच भागवत गीता है. हावनी.
जिसके पास नाता है नातोच कळो कोणी, कतकळे वाळोच भजन नातोच कळो कोणी, कतकळे वाळाचा मन की आपण नातोच कळो कोणी, कतच पच मान सन्मान जत्तोणी नातो कळेनी
केरेच केरेच. हावनी. कत कत कळे हावा. कत कळे. वा वा वा. हावनी. एकमेकेन मान सन्मान देनचे आहे.
ओत्ताणी भजन कळेनी.
एकमेकेन आदर्श देनचे आहे.
हा आणि एवढी तो शोभा आजी ही वात को एवढी शोभा सुद्धा ये वातेन हानू को बिया देख रहा पा एकदम नातोच भुला जाय
हा. हावनी. शिवाभाया देख रहा पा भुला को नातो
एकदम एवढी मामा हमार मामान केरो जो एवढी तो पुरावा हाई केरोच नातेर ओळख करायची आहे, पण एवढी तो भगवान शिवाबाया को देख रे देख रे हापा एकदम ना तो भुला जाय.
नातोच भुला जाय. हाव. हाव नी. हाव. हाव नी. एकदम नातो भुला जाय. हाव.
याडी बेटान छोडन चली जाय याडी आणि हाई वाद जर नवी एक लागो
बकळ जा बेटान सोडन चल तो चांद सूरज नरकेम चल जाय.
पण हाई वाद आठल वेंच आहे बाप बेटा ना तो भुला जाय.
हाव. हाव नी. हाव.
एवढी शोभा को हाई वाद जर नव चांद सूर्य नरकेम चले जाय, પછી विश्वर मालकेन बट्टो लाग जाय.
हावा. हाव नी. हाव.
और सर्व भगवान हे परमात्मा तू कोईतरी वेगळो छी, तू फरेच्या पलीकडे छी, तारो मेळ लागो कोणती सेशन जीजी फुटगी तरी तारो वर्णन हुयो कोणी भिया.
हाव. वा वा वा. हा. हाव नी. हा. हाव.
कारण एकच भजन बोले वाळो भजन बोले वेळ छेचा.
हा हा. हा.
हा कारण संत के समाज के लिए जीना है ना मामा जन केरो तो मारो वो विषय हमार मामाने बोले वाळाचं नाव माझे सोहम ब्रह्मपुरी झालो जगी विस्तारिलो माझे मी छे.
समाज के लिए मरना है. हा. हा.
नाम सोहमचं जात पंचभूतचं तालुका शरीराबादचं जिल्हा अलक्षपूरचं प्राण प्राण मानव देह जते ती आयचा होता हमेशन जाहीर छे.
हा. हा. हा.
हे काय वाते आप खूप कवी जात काही ज्ञानेर भांडारचं भिया गरज छे नी करण भजन केरो छे.
वत्रातून बोले गरज बी छे नाही. हा.
वेळ आई जगोरो लेलाय रो फायदो हात माहिती मत जायदो. वेळ आई जगोरो लेलो रो फायदो हात माहिती मत जायदो. Prem Banjara युट्यूबवर मागणी रे मामा मार्कंती काले ना मार कार्यक्रम लिंक दरीन रे आणि हमार मामा ने आयते कत वर येन उमरदरीन कार्यक्रम र वो तो सुद्धा प्रेम भ्यामन बोलाय एक वाजता इनो एक तरी भाग दक लागो समाजे बदल मगो भ्या बी काही वेळ छी तरी पण तो नान भेटन जाऊ जो बा मको एक दोड वाजता होत गो पण होत पब्लिक बिब्लिक ने हमार दिगंबर बापू येतो होत पण जन वेळ कोणी मळी पण काटवाडा महाराज का लागो महाराज काटवाडा नाव का लागो कोणी का समाजे सारू काहीतरी द्यायचे आहे.
हा. उमरदरी हा ना उमरदरी. हा. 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 हा हा. हा हा. हाव नी.
जन हमार काका केरो तो
हा. हा.
विनोद कलागो राजकारण कोणी क समाजकारण ये विषय आता न गायच्या काका मोठबा.
हाव हाव हाव
अब ये वात जर हम हात न गावा तो गावा काही लढाई मारण गावा कधीतरी हमार प्रश्न मानवच लागे नी बडा कुळशीन कुळशी माध्यमे माहिती तरी खेळोच लागे नी कतीन कधी समस्या मानवच लागे नी तो समाजन कळेवाळ छ.
हा हा कतीन कधी तरी सूचना हाव नी हा हा
कारण वेळ आईच गोरो लेलायरो फायदो
आप तरी माते वात आय दो
हाते माहिती मत जाय दो.
हा
तमाम बंजारा शेर दो एकीती
वा वा
तमारो राज तमामो ने किती ए मागन लेला ए माविया शेरो फायदो
माहिती माता
वेळा आईचा गोरो लेला
माहिती माता
अरे तमाम बंजारा रिजो एकीती तमारो राज तम मांगो नेकीती नेकीती मांगन लेन है
हा हावनी एकिती रिजो ने किती मांगो एक जारो ये तो दस जायन चाय दस जारे ये तो वीस जायन चाय नसता भलाई बाप मामा जारो ये तो वन केन चाय कशन पेट्रोल बाळ रोजी हानु न केन चाय
लार तम देखे हा हा हनू न केन है जन हमार मामा अब हमारो मामा नाम ले तुए नहीं भी आवड़ा आवड़ा लो गुरु को नाम लो.
हा हा
हमार मामा सारी आयुष्य राजकारणे में घाल दिनो. अब ये दो तीन बेटी जो को मूर्ति है पूर्ण राजकारणे में मूर्ति छे कोणी क पण दुसरे रो आचो किदे हा स्वतःरो तो किदे स्वतःरो तो भगवान करच पण जो दुसरे सारू जगतो विय जो दुसरे सारू जगतो विय वो हुतात्मा कहलाव छे.
घाल दिनो हा छनी हा हा हाव करत नाही हा हा दुसरे सारू हाव हाव नी
जो समाज सारू कार्य करतो विय वर जगेर माई नाम वच
हाव आपतार पुतळाच व्यवहार छे जरांगे पटल्या नाही
मार
अब तो समाज सारू छेनी रे
पुतळा बितळा घरे छेनी भ्या पण संदेश देईन आहे जतोणी हम संदेश देवाळा छेनी हा ओताणी काही वाळो छेचा आई जावे आई पुन्हा मळेनी
हा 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 देन चाय हा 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 वा भाई वा
तरी मारे समाजेला काही कळेनी.
वा वा
ए संजू बाबू सदारो गले लायरो फायदो माहिती माता वेळ आई जागो
हा
भगवान गणेश पवार ये हमार पवार साहेब समिती हमार मामार युवाई ये हमारी युवाई समिती
हा ये हमार सगळा शेळे समती
हा एकावन्न रुपया दिनो सेवा भयान.
एकावन्न तो काय कमी दे रे काय ना पूर्ण देणार काय फरक पडतो
हा काय कमी दे कमी देरेचा काय म्हणजे तू काय देरो
कोण मालम छे काय
घबरे काही मत घेतो जो बिया.
आणि
हा कोणी का हा बाजीर माहिती देस भिया वेळ आईच गोरोले लायरो फायदो हाई वाद जन रामराव बापू खोतो हाई वाद रामराव बापू शने शनेर माई केतो तो
आप तरी माते मात आहे तो हावनी हाई पाया जर रचन जामेलो विये
हाई पाया जर रचन जामेलो विय एकलो विश्वरो मालक.
एकलो विश्वरो मालक जना दिल्ली माई
अब तो हम कोलमुख कर रहे चा अब अब कर रहे चा पण मारो भगवान दिल्लीर माई मुंबईर माई
हा हावनी हाव हावनी दिल्ली माई जंतर मंतर उपोषण किदो किदो कोणी हा मुंबई माई आणि आप झेंडा लई लई फर्रेचा आपण आणि आप शेवट वेळाळो भेन आपण आवडा आशीर्वाद then जामेलो मोदीनू.
नागपुरे माई आधी मुंबई माई अब अब फर्रे चा. आ हा आणि मोदीन केमेलो देखेस मारे समाज
देखेस मारे समाजेती जर हायवे जाई टाळो खालीस तो शून्य मिनिटे में हेटवूच करना क्यों करण कोच
हा हाई खेळ तो मारे विश्वर मालकेरो रे भिया करण भजन केरो छ.
हाई वेळ आवगीच भेना अब. हा हा
ई आवडा मोठो खेळ बाबालाल तारे हाते आवडा मोठो खेळ बाबालाल तारे हाते ओ यो काय मामा? हा मामा हा उस तो केरो. हा मन फरेतीस के देस मग दी मिनिटं वरच कमी कर नाकू.
हा काही एवढा मोठो खेळ
हा ई आवडा मोठो खेळ बाबालाल, ई आवडा मोठो खेळ सेवालाल, तार हातेरो खेळच परमात्मा. तुझवीन अनेक आस्था पाठी राखा इतराचा लेखा कोण जाणे.
वा वा वा
हा जते तोणी हमार भगवाने हातेरो खेळ रही मुंबईर माई दिल्लीर माई जत मोर्चावर जत उपोषण मांड नागपुरे माई मारो भगवान उपोषण मांडो रे भिया.
हावनी हावा वारे वा हावनी हावा
पण मारे बापूलार कोई के कोणी जा गोरमाटी जिल्हा माहिती तीन तीन चार तीन चार गोरमाटी ये जिल्हा माहिती एक दी गोरमाटी वो जिल्हा माहिती एक दी गोरमाटी
मांडो मांडो हा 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 हावा आब तो एके जागे पचास पचास हजार वेरेचा पण बापू आलडा आलडा रे गो पचास गोरमाटी सुद्धा गे कोणी रे.
हा संजय न हुबो किदो निमते कारण मुंबई रो मंत्रालय लायो पोवरान.
वा भाई वा
हा जशी मिसळ बागी भे बाबाला तारे हाते संजय न हुबो किदो निमते कारण मुंबई रो मंत्रालय लायो राना.
बोल बोल हा वो तर राष्ट्रवादी कोणी रे, वो तर काँग्रेसेर कोणी रे, वो तर शिवसेनार कोणी रे, चेक जातेर पक्षेर चेक चेकेन भेळो
हा बरे कोणी कोणी चेकेन एकदा गोळा किदो मिसळ बणा नाको मिसळ ये गोरमाटीरो भगवान
आणि मिसळ बनायो मिसळ ए मिसळ मिसळ. पवार साहेब मिसळ कळत काही मिसळ
किन पवार साहेब कळच रे बिया.
आपण आपण औंढामाई जर मिसळ खाते नी तो मिसळ एक एक प्रकारे पदार्थ राहील.
हा हा
हा कारण ये चालू विषय पर हा लखुसिंग महाराज ये महाराज सम हमार मामा समती एकावन्न रुपया, गोविंद धनाजी राठोड ये मामा समती एकशे एक रुपया.
सेन सेवा भाईर आशीर्वाद.
वा वा सुरुवात.
कार्यक्रम सुरुवात. अरे देशेर पंतप्रधान जर लाईव्या तो मारो भगवान ऊ रामराव बापू संजय तो निमते कारण उभो किदो फक्त निमत लगाय तू अंगतो वा
हा वा हावने ऊ रामराव बापू हावने फक्त निमत लगायो. हा बाकीचे काम मग करू चुक लागो.
तारलार मछू मुख्यमंत्री वेतो देवेंद्र फडणवीस.
हा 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 वा भाई वा.
संजू भाऊ लायो ना नंगारा रे वास
बोल बोल.
गोरो नंगारा गरजो देश बाबा आवडा मोठो खेळ मुख्यमंत्री वेतो देवेंद्र फडणवीस.
वा वा संजू भाऊ लायो ना नंगारा रे वास वेगो
हा हा घोरो घोरो नंगारा गरजो देश नंगारारो आकार बनायो बजाओ.
बाबालाल तारे हातेरो ई नंगारा ई नंगारा दिटो कोणी काही वदन खेळ पैसा कन पकडे ना कुठे चालले म्हणे तुम्ही?
आ हा
आम्ही भजनाला चाललो साहेब. भजनाला चालले मग तुमचं साधन कुठे? ड्रायव्हरेन केन डिक्की खोले हे नंगारा, हे पौरादेवीचा नंगारा.
हा हा
जा म्हणे जा तिथं हॉटेल आहे चहा प्या मी पैसे देतो कलाव.
नागोराव भ्या सकाराम चव्हाण सदाशिव चव्हाण ये मार भाऊ की समती एकावन्न रुपया दिनो शिवाभायान हजार हाते दिद कोणी का मुख्यमंत्री वेतो देवेंद्र फडणवीस संजू भाऊ लाय ओन नंगारा रे वास
हा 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 वा वा हवा वेगो नंगारा गरजो देश बाबालाल तारे हातेरो खेळ.
तारे हाते रो र असो नंगारारो नंगारारो आकार दिनो भिया बजाओ नंगारा
हावनी आप नंगारा कंती वलकाणी आरेचा बंजारा आणि हेच नंगारा बचरेचा आपण हीच नंगारा.
नंगारा कंती बंजारा. हा सपनो आपुरो बापुरे आतेरो
भाई रे
संजू भाऊ स्वतःवेन किदो ना पुरो काहीतरी करा रे आकार बजारा आवडा मोठो खेळ
बोल बोला.
सपनो अपुरो बापू रे हातेरो.
संजू भाऊ सोतावेन किदोवन पुरो का
संजू भाऊ स्वतःवेन किदो वन पुरो.
काही तरी लगा रे भाया मेळ बाबालाल.
तू मेळ ऊ लगाय वाळो छे.
आय बी मेळ मेळ
आ हा ई बी मेळ वरेच हातेर माई छे,
हाय बी मेळ ओरे झातेम जन ऊच लगाय वाळो छे.
वरेच हातेर दोळ छे. शिवा भाया कोतो
आणि ऊ केमेलोच भुंगळ्यारो सोटाले नाही माने तो मनायू न माने तो लाते हेड चक दिऊ तरी गोरमाटीन दिल्लीरो बादशाह बनायू करून कोचे.
हा न मानतो हा वो भगवान कोचे.
आर भलाई बादशाह मत म्हणा आपण कमीत कमी लारेर तरी आप आप काही बादशाह बनेवाळ सगळे आपण.
हा कोणी क ए म्हणक्या
कारण हे चालू विषय पर हमें कनेती प्रेम देवाळो रमेश भिया इंदूर समती एकवीस रुपया चकेन शिवा बाहेर आशीर्वाद हाव
सेन शिवा बाहेर आशीर्वाद कोणी क काहीतरी समाजासारू धडपड करेंची आहे भिया.
करेंचे आहे समाजे सारू करेंचे आहे
कोणी क समाजाबद्दल कनव लागलं रकाडेंची आहे.
हावने
अरे विश्वेरो मालक ही समाज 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 केता केता चले गोरे.
एक कोर समाज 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 केंताने जितली दोन्ही शंकर महाराज
गड जितली तो गड.
कोर जितली दोन्ही आप देखरेचा नाही आपण
हा अब आपण बी जिताचा भिया, पण कना संघटित विया जना.
आपण जिताचा सवार सवार जितवारे हाटेम नक्की जिताचा वाट रोज.
हा कोणी क खरं नाही म्हणी क्या ही तिथे जिंदगी छे कना छोड then चले जाय पोतो लागे नी.
हा छ
कारण वेळेरो बंधन छे, शेवटेरो भजन केरोज बिया.
हा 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 कतराक जण
कतराक दन मारो मारो करे वाळा छा, एक दन छोड़ चले जाय वाळा छा. मामी चलेगी मामी चलेगी तमाम जाय वाळा छा.
हावनी हाव चले की तमाम जाय वाळचा
मामी तमाम जाय वाळा छा, तमाम काही रेन कोणी आहे.
चकेरोज नंबर लागे वाळो छे.
कारण भजन केरो छे मत कर तू मारो मारो रे पराणी काही आहे तारे.
हाव
मत कर तू मारो मारो रे पराणी हा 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 हो मत कर तू मारो मारो रे पराणिया.
हा
छोडगी मामी जर पाच बेटी एक बेटा आवडा भलो परिवार.
हाव हावा छोडगी रे छोडगी.
हा जन्मन मामार आपण बारक्या भाई आपण हाई भोळ होतो कुंडांडरेवाळो आपण भिया मामा भोळ होतो.
हाव मामा हाव हाव
कोणी क महाराज महाराज मार भोजाई तो आसरा मार भोजाई तो आश्रम मार याडी अर्ध कोणी आई दिनी रे.
हाव नी हाव रे वा वा याडीन हार तर कोणी आहे तिनी म्हण यमच घोळ वाटत तरी नो
कोणी क मार तू काय रे?
सिटी तीन मनख्यान वीस
हा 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 कपटपट का टाइमेर बंधन छे बिया.
कारण करण हे चालू विषय पर शामराव दाजी पवार हे भेनोई समती वीस रुपया, नामदेव धनाजी राठोड दस रुपया आणि मंगेश गोविंद राठोड इंदूर समती दस रुपया.
हा हा शन सेवा बाहेर आशीर्वाद.
हा काय पिसा पिसा करे गरज छे मन.
काय पिसा पिसा मत कर भिया. सुभाष मामा सरीक, हमार सरपंच साहेब सरीक, ये गुप्ती ये गुप्ती दे देस मन मारी ड्रल भरना कचो मन.
हा मन काय गरज छे मन पिसा पिसा करे काय गरज छे.
हा
सुभाष महाराज मन आशीर्वाद देना को तरी वर आशीर्वाद देतीच रोज मारो आवडा बंगला भेन.
केर जमाडी ना केर हवेली
वा भाई वा.
शोभा ते म्हातारे आयनी फुटा कोडी
वा वा
आयो तो होटो तो ना जाणो रे पराणी काही आयनी तारे मत करा तू मारो मारो रे पराणी. ए बिया
काही आहे तारे
ओ किनकी माडी किनकी हवेली केरो बेटा कोण रखवाली.
ते छोड गए रे तार खुडी आत्मा
एक दिन कोई के कोनी रे मार मामीनी एक दिन रेजो करन एक दिन के कोनी जन हमार मामा को एक मिनिट सुद्धा हमें वेळ दिनो कोनी रे भगवान.
कोई कोणी के हाव
आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चाले ना.
खेरी चालो कोणी.
एक शनेरमाई झल्ले गोरे भिया. हा ई खेळवर हाते रोज कारण ए मनक्या मत कर पामाणो तू मन मानी
हाव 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 हा हा वा भाई रे.
एखादा पाणी वेवाळानी ते आता मेला ताणी जाणो रे पराणी
आहाला काही आहे तारे
मत कर तू
मारो मारो रे पराणिया
हा हा हा
काय आहे तारे साथे.
तारे नामे दिला गो विघ्न टळ रे बाप सेवाला वेगो बाया सेवल वेगो बाया कुमारो रे गो बाया.
बोल बोल.
अब अर्जी हमार नमजी दारे रे हो सेवा बाया जोरे ओ जय सेवालाल, जय सेवालाल.